10 मार्च रोजी मध्यरात्री कळवण तालुक्यातील ABHONA शहरात मोठी आग लागल्याची घटना घडली. ही आग ABHONA नांदोरी रस्त्यावरील राधाकृष्ण मंगल कार्यालयाशेजारी असलेल्या चार दुकानांना लागली. त्यापैकी ABHONA दूध संकलन केंद्र, रेडियम दुकान, Saptashrungi glass aluminium works, Mamashri cushion centre, बॅटरीचं दुकान ही दुकाने आगीत जळून खाक झाली. या दुकानात असलेल्या मालाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. आग कशामुळे लागली याचे कारण मात्र अजून स्पष्ट झाले नाही. मात्र मध्यरात्री ही आग लागल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या आगीच्या घटनेची माहिती कळवण अग्निशमन दलाला मिळताच कळवण अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी दाखल होत त्यांनी आग आटोक्यात आणली. या आगीच्या घटनेपासून जवळच अवधूत पेट्रोल पंप असल्याने अजून मोठी दुर्घटना होऊ शकली असल्याचे देखील बोलले जात आहे. हे आग दुकानांना लागताच त्या ठिकाणी बघ्यांची देखील मोठी गर्दी पाहायला मिळाली. या घटनेत जळालेल्या दुकानांचा तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी दुकान मालकांनी केली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी कळवण विभागीय संपादक प्रकाश बागुल, ABHONA, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.